बुलडाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुका सीड हब म्हणून नावलौकिक गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून देऊळगाव राजा तालुक्यातील गावागावात शेतकऱ्यांनी कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पन्न निघणारे पीक म्हणजे क्रॉसिंगचे सीड टोमॅटो, मिरची, खरबूज, कारले, दोडके, वांगी, काकडी, टरबूज असे उत्पन्न घेणारे शेतकरी आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मार्गदर्शक आहेत. एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी हा आत्महत्या करूच शकत नाही. आमचे प्रतिनिधी प्रभाकर मांटे यांनी ग्राउंड रिपोर्ट शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन सिनगाव जहागीर येथील शेतकरी सचिन बद्रीनाथ डोईफोडे यांच्याशी केली उत्पन्न आणि खर्च याबाबत चर्चा. त्यांनी असे सांगितले की तीन लाख खर्च, खत, औषधी, मजुरी, मेहनताना असे तीन लाख तर उत्पन्न हे दुपटीने वाढते, सहा लाख रुपये उत्पन्न होते. तीन लाख रुपये निव्वळ नफा सदर शेतकरी यांनी वीस गुंठ्यातले उत्पन्न होय. त्यामुळे शेतकरी हा फक्त कष्टकरी पाहिजेत एवढे मात्र नक्की. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
नमस्कार, मी सचिन बद्रीनाथ डोईफोडे, राहणार जिल्हा बुलढाणा, तालुका देऊळगाव राजा, राहणार सिनगाव जहागीर. आमच्याकडे गेल्या वीस वर्षापासून मैको कंपनीचे आम्ही शेतकरी राहिलेलो आहे आणि सध्या आम्ही याच्यामध्ये मिरचीचा अ, पहिले एक व्हेरायटी लावली. मिरची काढून आम्हाला त्याच्यात अ, भरपूर उत्पादन झालेलं आहे आणि आता आम्ही तांबट्याचा प्लॉट लावलेला आहे सध्या. तर याच्यामध्ये आम्ही आता सरासरी तीन लाख खर्च झालेला आहे आणि उत्पन्न तरी अर्ध उत्पन्न हे नफा राहतोच. तीन लाख खर्च आणि सहा लाख उत्पन्न राहतं.
पिकाकडे वळावं.
आणि कमी अ, क्षेत्रामध्ये माझ्या अंदाजाने तरी अ, मिरचीची नेट, शेडनेट त्याच्यात अ, भरपूर आता सरकारने मान्यता दिलेली आहे, अनुदान दिलेलं आहे. तरी कमी खर्चामध्ये अर्ध्या याच्यात उत्पन्न राहतं, जास्त उत्पन्न राहतं.